मला बाई राती सपन पडलंय भारतरत्न भीमाचं. मला बाई राती सपन पडलंय भारतरत्न भीमाचं. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा. तसंच भीमराव दिसतोय माझा, तसंच भीमराव दिसतोय माझा. पायात बूट हाय, पायात बूट हाय, डोक्यात हॅट हाय, युरोपियन दिसतोय सुटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाच्या भोवती जमलाय तांडा. रथाला लावलाय निळाच झेंडा. निळे निळे लोक हाय, त्यात भीम एक हाय. निळे निळे लोक हाय, त्यात भीम एक हाय. कोट्यावधी गणगोतात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. फुलांनी सजलाय चांदीचा रथ, फुलांनी सजलाय चांदीचा रथ. चमचम करतोय वरून छत, चमचम करतोय वरून छत. चांदीचा रथ हाय, त्याला पण छत हाय. चांदीचा रथ हाय, त्याला पण छत हाय. रथ हा शंकर लाखात, रथ हा शंकर लाखात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. जय भीम.